ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम धूम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मग सगळे कसे आहात? मजेतच असाल. मग आपले व्हिडिओ पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी शारदीय नवरात्रीतील दुसरा दिवस कोणत्या देवीची पूजा अर्चना करावी व कशी करावी व विशेष उपाय व नैवेद्य कोणता दाखवावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच कम चॅनेलला सबस्क्राईब करा. यावर्षी शारदीय नवरात्रीतील दुसरा दिवस मा ब्रह्मचारिणी देवीचा आहे. वार शुक्रवार आहे, तरी आपण हिरवे वस्त्र परिधान करून देवीची पूजा अर्चना करावी. ब्रह्मचारिणी देवी ही पूर्वजन्मात हिमालयाची कन्या होती. त्यामुळे त्यावेळी नारद मुनीने देवीला भगवान शंकर पती म्हणून मिळावेत यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली. कठोर संघर्षाला सामोरे गेल्यामुळे देवीची जे कोण या दिवशी विधिवत पूजा अर्चना करून तिची आराधना करते व सप्तशती पाठातील अध्याय वाचते किंवा ऐकेल त्याच्यावर देवी खूप प्रसन्न होते व शुभ आशीर्वाद देते. तसेच देवीची आराधना केल्याने साधकाला सर्वत्र विजय व सिद्धी मिळते. तरी मा ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप पाहूयात. देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. देवीची पूजा ही सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म करून ब्रह्मचारिणी देवीची षोडशोपचाराने पूजा करावी व ब्रह्मचारिणी देवीला दूध व दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाईचा नैवेद्य किंवा साखरेचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर देवीच्या या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दधानाकर मध्याभ्यम अक्षमाला कमंडलू देवी प्रसूती मच्छी ब्रह्मचारिणी नुत्तमा या मंत्राचा जमेल तेवढा व जास्तीत जास्त जप करावा किंवा ओम ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचाही तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. ब्रह्मचारिणी हे रूप अर्थात हे रूप ब्रह्म म्हणजेच अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. या देवीचा आवडता रंग हा पांढरा आहे. पांढरा रंग हा आयुष्यात संयम शिकवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. म्हणून या दिवशी देवीला पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत. अशा प्रकारे पूजा आराधना केल्यास देवीच्या शुभ आशीर्वादाने साधकास तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्याची प्राप्ती होते. आता ही झाली पूजाविधी कशी करावी, काय नैवेद्य दाखवावा व देवीला कोणत्या रंगाची वस्त्रे घालावीत व साधकाने कोणत्या रंगाची घालावीत. तरी आता आपण विशेष उपाय पाहूयात. साधकाने या दिवशी हिरव्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत.
तरी आता आपण विशेष उपाय पाहूयात. नवरात्रीमध्ये दुर्गामातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवावी, म्हणजेच दोन लवंगा ठेवाव्यात आणि दुर्गामातेला ते सर्व सामान अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे सगळे साहित्य कपड्यासह तिजोरीमध्ये ठेवावे. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढते आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न करते, म्हणजेच धनप्राप्ती होईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुर्गा सप्तशती तसेच शिवमहापुराण अध्यायाचे व्हिडिओज अपलोड आहेत, तरी ते ऐकावेत. ऐकण्याने मात्र खूप लाभ मिळतो. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. राधे राधे.